नमस्कार, cooking Chirps and More आपलं खूप स्वागत आहे. आज मी गणेश जयंती आहे म्हणून साधेसुधे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले आहे. रेसिपी मी शेअर करते. इथे मी एक चमचा खसखस घेतली आहे, ती भाजून घ्यायची पहिली. यानंतर एक चमचा तूप घालून किसलेलं खोबरं वेळीवरती हे किसलेलं आहे. एक नारळ मी किसून घेतला होता. आता हे खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं तुपामध्ये. यामध्ये मी गूळ घातला आहे. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, किती गोड पाहिजे तसं. आणि ड्रायफ्रूट्स बारीक कापलेले ते पण मी पहिले भाजून घेतले होते, तेही मी ॲड करून व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आणि आपलं जे गव्हाचं पीठ असतं की नाही, त्याचा गोळा बनवून एक चपातीसारखी मी पूर्ण लाटून घेतली मोठी. याने काय होतं, आपलं पटापट मोदक बनवून होतात. आता हे असं पूर्ण लाटून घेतली ना की आपल्याकडे मोठा असा डबा असेल किंवा मोठं ताट असेल, प्लेट वगैरे धारवालं, तर त्याने असे गोल पाडून घ्यायचे. आता माझ्या एका याच्यामध्ये चार पाच मोदकसाठी आपले पुऱ्यासारखं बनवून घ्यायचं. त्यामध्ये मी आता हे पाणी तापाय ठेवलं आहे उकड काढण्यासाठी. चाळणीला आपण तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आता यामध्ये मी सारण भरून थोडेसे आपले बोटाने असे थोड्या पकडून असे कळ्या पाडल्या. अशा कळ्या पाडून आपण मोदक पूर्ण जॉईन करून घ्यायचा. हे पहा, मी छोटे केले आहेत, जास्त मोठे मोठे बनवले नाहीत मोदक. अशा प्रकारे बनवून घ्यायचा किंवा दुसऱ्या प्रकारे साधंसुद्धा पटकन होण्यासाठी असं सारण आतमध्ये भरून अशा प्रकारे आपण जर दुमडून पकडला असा केला तरी मोदक खूप छान तयार होतो. हे पहा किती झटपट लगेच तयार होतो. आणि हे आता मी पाण्याला उकळी आल्यावर चाळणीमध्ये ठेवून दहा मिनिटेच फक्त उकड काढून घेणार आहे. दहा मिनिटात हे लगेच पटकन शिजून तयार होतं. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा.
आता दहा मिनिटानंतर मी असं पाय आपण चेक करून बघायचं, असं दाबून बघायचं एकदम, हा आपल्या हाताला चिकट नाहीये, म्हणजे झाले आपले मोदक तयार. एक नारळाच्या सारणामध्ये एकवीस मोदक तयार होतात एवढ्या अशा आकारामध्ये. तर तुम्हीही बनवा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा.